जय महाकाल पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या पार्ट टूमध्ये. तर पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे आपण गाड्या वगैरे धुवून घेतल्या. त्यानंतर ऑफिसपाशी आलो आपण. ऑफिसपाशी आल्यानंतर पोरं वगैरे जमा केले सगळे, एक नंबर क्वालिटीमध्ये. पाठीमागं बसलो पोरांबरोबर गप्पा मारत, गप्पा मारून थांबले होते आपल्या मांजरी गावचे सर्वे सर्वा श्री अजिताबा गुले, आपल्या गावचे नगरसेवक. आणि नगरसेवक म्हटलं की राडा होणार, पोरं नाही ऐकणार. तर चला वळूयात आपल्या पुढच्या पार्टकडे. मग इथून पुढे चालू झाला आपला निघायचा कार्यक्रम.
हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा. हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. हो सळसळत्या रक्ताचा अन महिलांच्या हक्काचा, निधड्या शूर जवानांचा, शेतकरी अन मजुरांचा, महाराष्ट्र तुला मुजरा. राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा, ए राष्ट्रवादीचा.
हो तो प्रवासी प्रगतीचा, विकास आणि स्थैर्याचा. हो तो प्रवासी प्रगतीचा, विकास आणि स्थैर्याचा, अभिमान साऱ्या घटकांचा, न्यायाचा.
सूरज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सूरज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एक.
भरारीचा, सुधारणा अन क्रांतीचा, धीर धीट अन धैर्याचा, महाराष्ट्र तुला मुजरा. राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा.
फुल राडा राडा करत आपण आलो आता हॉलमध्ये. हॉलमध्ये आल्यानंतर ना तुम्ही बघू शकता इथं कसलं तुफान पब्लिक चालू आहे, भाषण बिषण चालू होतं लाखोच्या गर्दीने. तर एकदम भाषण चालू होतं, तुम्ही बी ऐका काय म्हणतात नेमकं.
भगिनींना लाडकी बहीण देण्याचा महत्वाकांक्षी कार्यक्रम.
दोन तास आपण आतमध्ये मस्तपैकी भाषण ऐकलं. त्यानंतर न वाई.